राम राम. आपल्याकडे
तिला म्हणलं तर करतो नाही तर सोडत नाही. नाही, नाही, असं नाही. तिला म्हणलं तर ते आपण बोलणार नाही तर बोलणार नाही. हो म्हणून तर दिला बाबा म्हणून. रुपयाला दिला, दिला, लाखाला घेतला, घेतला.
नाही.
आपण कोणाला आळ करायचं नको. काय ऐका तर थांब रे. बापरे, अहो, तर ऐका तुम्ही.
दिला म्हणा.
तर थांबत राहा तुम्ही.
अरे बाबा, तर दम
करायचा म्हणून नको. ऐका जरा.
कमी सत
अहो, जरा ऐका हो. नाही, नाही, दोन दोन सत्तर नाही का? दिलं ना? दिलं का नाही? दिले?
हा दे दे
जा, मन मोकळं नव्हता. काय बोलू नको. धाडत नाही म्हणून. शिव आता म्हशीला. शिव म्हणलं तर. शिव म्हणलं तर ऐक. दादा, शिव म्हणलं. ए, म्हशीला तू.
दे दे.
नाही टिकत दादा.
नाही टिकत नाही आपण.
टिकलं तर मी सोडत होतो. नाही टिकत म्हातारा आहे ना तो गावाला नाही एवढी.
टिकत नाही गेलं
तर थांब रे. तर जाऊ म्हणलं तर ऐक. ए,
हे तिच्या नोट देऊ ह्यांना.
दिली. नको नको, नाही टिकत. नाही टिकत तर दादा, नाही टिकत.
हॅलो.
आहे, नाही टिकलं नाही, नाही टिकलं. नाही, हा, नाही म्हणताय, नको म्हणून पळायला लागलाय. नका.
लाईव्ह व्हिडिओ चालू आहे बघा आता.
तर थांब रे. हो, नोट तुझ्या हातापाशी कशी देतो? हो, हो. कुठे घ्या? हो, तर रे. हो, तर रे. ए, नको जाऊ दे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळा युट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं प- पुन्हा एकदा अगदी अगदी मन स्वागत. मित्रांनो, आज मी आलो आहे सांगोला या ठिकाणी. सांगोला बाजार म्हटलं की महाराष्ट्रातले टॉपचा बाजार या ठिकाणी मानला जातो. आपण म्हशीच्या किमती, मा- म्हशीच्या लाईव्ह अपडेट कशा पद्धतीनं आणि शेतकऱ्याच्या काय प्रतिक्रिया आहेत, अ, कशा पद्धतीने व्यवहार चालतो, हे संपूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहणार आहोत. मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगल्या क्वालिटीचा टॉप क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी बाजारामध्ये भरवले आहेत. तर याच्या संपूर्ण किमती, त्याच्या लाईव्ह अपडेट, व्यवहार कशा पद्धतीने चालतो ते आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पाहू शकता याची काय किंमत काय असेल आपण जाणून घेऊयात. तसं नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
आम्ही कुरवाडीहून आलो.
कुरुडवाडी. अं, काय म्हणतो सांगोला बाजाराचं?
एक नंबर बाजार आहे.
अं, काय भावावर काय परिणाम, म्हणजे भाव कमी जास्त काय?
दराला हे चांगलं आहे का आपले? होय, एक नंबर दराला चांगले चालेल ते.
बर, अं, कुठल्या जातीचं आहे म्हैस?
हे गवळामधली आहे.
आपलीच आहे का?
होय, आपलीच आहे.
अं, काय सांगितली किंमत त्याची?
ह्याची पंच्याहत्तर सांगतो.
पंच्याहत्तर हजार.
हम्म.
काय व्यवहारात बसलो कमी जास्त होईल?
होईल की कमी जास्त.
कितीपर्यंत काय अपेक्षा आहे?
पासष्ट पर्यंत देऊन टाकू.
पासष्ट पर्यंत.
हम्म.
म्हणजे काय अं, गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
किती महिन्याची?
जवळ आली, दोन चार दिवसावर आलेली.
अं, दातावर कि- किती दाते?
तिसऱ्या हातांत आहे, कडदात करते.
क- करतात म्हणजे अं, तीन महिने अं, खाली व्हायला तीन अं, महिने घेईल?
नाही नाही, एक दोन चार दिवसात येते ती.
हा. दोन चार दिवसात.
जवळ आली, अंड्यावर आहे.
म्हणजे अं, किती वेळ वेत किती वेळ आहे त्याचं?
तिसऱ्या हातात आहे.
तिसऱ्या वेताचं आहे. काय दूध दूध पिळली तिने?
पाच पाच लिटर पेते ती.
पाच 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 लिटर सकाळी पा- पाच, संध्याकाळी पाच.
पाच पाच लिटर. हा, संध्याकाळी.
बर, काय सांगितली किंमत त्याची?
त्याची पंच्याहत्तर सांगतो, पासष्टला देऊन टाकू.
पासष्ट पर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मोहम्मद रशीद कुरेशी.
बर.
त्र्याहत्तर पन्नास बहात्तर छप्पन एक्क्याऐंशी.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी आहे मी.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
पाहू शकता मित्रांनो. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपले का?
आपले.
काय सांगता किंमत त्याची?
ते नव्वद हजार.
अं, कि- म्हणजे किती वेळ वेळ झाले त्याचे?
दुसऱ्या हाताला हे झाली.
दुसऱ्या वेताला.
हा.
पहिल्या वेताला किती दु- दूध कि पिळले तिने?
पहिल्या हाताला नऊ चालली.
नऊ नऊ लिटर.
नऊ चालली दोन टाइम आज.
बर, दातावर कसे?
हा. दाताला चौशे.
कुठून आले बाजारला?
घरगती. सांगोला सांगोला आणले.
बाजारला कुठून आले का?
बाजार नाही, घरगती आणले, घरनं आणले.
अच्छा, नाव काय आपलं?
गणेश नाना ढोणे.
काय म्हणतो सांगोला बाजाराचं?
हा,
सांगोला बाजार कसा आहे आजचा?
चांगला आहे बाजार.
बाजार शांत आहे, बाजार शांत आहे आज.
शांत आहे.
शांत आहे आज बाजार.
हम्म, हम्म.
साठ ला आणायची आणि पंचावन्न मागते.
अ, किती महिन्याचे किती महिन्याचे गाभण आहे?
जवळ आले की दहा दिवस राहिलेत.
बर, दहा दिवस अं, राहिले.
हम्म.
मोबाईल नंबर नंबर आणि नाव सांगा आपलं.
गणेश नाना ढोणे.
बर.
अठ्ठ्याण्णव चौतीस दहा सत्तर नव्वद.
हम्म. किंमत किंमत काय सांगितली?
कुठला चॅनल आहे?
किंमत नव्वद हजार सांगितली.
काय व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की.
कितीपर्यंत?
सुटली ऐंशी पर्यंत.
ऐंशी पर्यंत. शेतकरी व्यापारी आहे?
हा, शेतकरी.
बर, मित्रांनो पाहू शकता नव्वद हजार कि- किंमत सांगितली आहे त्यांनी. नऊ लिटर पहिल्या वेताला प- दूध पिळलं, आता दुसऱ्या वेताला खाली होणार आहे ती. तर पाहिजे असेल तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
जरा काय तर मोदीला बघ म्हणाव शेतकऱ्याला.
अं, मामा काय म्हणले बघा. हा, सांगा बोला.
आ, काय काय वर्ण काय सरकार दिलं आणि काय बोलायचं आता मामा?
घ्या की.
हा हा.
बर बर.
हम्म. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची प- काय प्रतिक्रिया जाणून घेऊया.
काय शेतकऱ्याला काय नाही मामा, काय नाही शेतकऱ्याला काय नाही.
काय झालं मामा? बर बर.
भेंडीचे दर कसले वाढले, रामून वैरण आणि ही सरकार, ही सरकार असं भाजपचं.
हा, शेतकरी आहे का व्यापारी आहे? हा हा.
बघा आता काय करायचे.
काय शेतकरी की व्यापारी आहे तुम्ही?
आम्ही शेतकरी आहे.
म्हणजे कशामुळे एवढं शासनावर एवढं चिडलं?
अहो काय काय दीच ना सरकार. सहा हजार दिलं म्हणून काय काय लई झालं काय?
हा,
सहा हजारावर लोक जनता गुल करायला लागले.
त्याने तर म्हणलं दुधा दुधाला ते अनुदान वगैरे दिलेलं आहे.
काय दुधाला दुधाला पंचवीस रुपये दर आहे. गायचं दूध पंचवीस आणि म्हशीचं चाळीस.
आता शिंदे साहेबांनी सांगितलं ना अनुदान वगैरे काय तर देणार म्हणून.
काय शिंदेने सांगून बिल मारा म्हटला ना, आलाच नाही अजून.
बर, गाव गाव कुठलं आपलं?
कवा यायचा? काशेगाव.
काशेगाव.
चार पाच चालली.
कशा पद्धतीने व्यवहार चालतो मित्रांनो पाहू शकता.
पाहू शकता मित्रांनो, सध्याला बाजारामध्ये अशी परिस्थिती झाली की घेणाऱ्याची संख्या कमी आणि विकण्याची परिस्थिती जास्त आहे. अतिशय थंड बाजार चालतो सध्याला, पाहू शकता. या बाजारामध्ये सध्याला विकणाऱ्याची संख्या जास्त आणि घेणाऱ्याची संख्या कमी दिसते सध्याला. अतिशय थंडवलेला बाजार आहे मित्रांनो, पाहू शकता. शेठ नमस्कार, कुठून आले बाजारला?
नमस्कार. सरकोली.
काय म्हणतो आजचा सांगाल बाजार?
चांगला आहे.
चांगला आहे.
होय होय.
हे म्हैस आपले का? कुठले जातीचे?
पंढरपुरी.
पंढरपुरी.
हा,
म्हणजे आता सध्याला गाभण आहे का खाली झाले?
यायला झाली.
यायला झाले. किती महिने गेले अजून?
आठ दिवस काढते.
काय सांगितली किंमत त्याची?
पाऊन दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख रुपये.
हा,
काय व्यवहार बसले कमी जास्त होईल का?
होईल.
कितीपर्यंत?
का बोललीशिवाय काय करायचं आता?
दुधावर काय म्हणजे किती वेळा खाली होणार आहे आता?
पहिल्यावर पहिल्यावर.
पहिल्यावर आहे का?
हा,
मित्रांनो पाहू शकता, पहिल्यावर खा खाली होणार आहे आता. पावणे दोन लाख रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचे म्हैस या ठिकाणी पंढरपूर जातीचे. तर पाहिजे असेल तर मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्तर तीस छप्पन पंधरा नव्याण्णव.
बर बर. गाव कुठला आहे? ॲड्रेस कुठला आहे?
सरकोली, तालुका पंढरपूर.
तालुका पंढरपूर. धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता. शेठ नमस्कार.
हा हा नमस्कार.
नमस्कार. कुठून आले बाजारला? बाजारात कुठून आले?
मंगळवेढा.
मंगळवेढा. आपले काही काय सांगितली किंमत त्याची?
ती सव्वा लाख सांग.
जातीवर कुठले?
जातील पंढरपुरी.
पंढरपुरी.
हा, दोन दात दाताला.
दोन जाते का? किती वेळा खाली होणार का?
ही पहिल्यावर आहे.
पहिल्यावर आहे. काय सांगितली किंमत?
सव्वा लाख सांग.
काय व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल व्यवहार कसं त्याला काय, शेवट लाखापर्यंत देऊ.
कितीपर्यंत काय अपेक्षा आहे? शेवट लाख रुपयापर्यंत. शेतकरी व्यापारी?
हा, शेतकरी बी आणि व्यापारी बी.
शेतकरी की व्यापारी? शेतकरी आणि व्यापारी पण. मित्रांनो पाहू शकता, पंढरपूर आहे, प्युअर पंढरपूर आहे. सव्वा लाख रुपये किंमत सांगितलेलं. व्यवहार बसल्याच्या नंतर एक लाखापर्यंत सोडण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पाहू शकता आपण. दादा मोबाईल नंबर काय आहे? Mobile number?
ऐंशी झिरो सात पंचेचाळीस पस्तीस पस्तीस.
बर बर पस्तीस पस्तीस. मित्रांनो पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आपण पुढे म्हशी बघू.
शेठ नमस्कार. आपले का कोणाचे? ए, तुझे का? हा ऐंशी हजार. तुम्ही आहे का? तुम्ही आहे का? तुमचे का? काय सांगितली किंमत हिची का तिची?
ऐंशी हजार. हे
हिची ऐंशी हजार. कुठल्या जा जातीवर कशी आहे ती? जातीवर कोणती आहे?
गवळावर पंढरपुरी.
गवळावर पंढरपूर. बर, खा खाली झाले का? खाली झाले का?
हा झाले.
ते आपलं हिच आहे काही काय आहे खाली?
हा हे रेडी.
रेडी. दुधावर कसे आहे?
चार लिटर.
चार लिटर. किती वाजता खाली झालेली?
दुसरे येताचे.
दुसऱ्या वेताचे. चार सकाळी चार, संध्याकाळी चार. ऐंशी हजार किंमत सांगितली का? काय व्यवहारात बसलो कमी जास्त होईल का?
होईल कमी.
बर, कितीपर्यंत?
आज तुम्ही ये नोट काढ आम्ही मागतो त्याला
पंच्याहत्तर पर्यंत.
हा हा हा
कितीपर्यंत कशी मागली दूध देते का फुडलं दूध देते काय ते लागला सांगायला का?
पंच्याहत्तर
मामाकडे बघा इकडे. दातावर कसे?
संपलेले आता.
धन्यवाद. रेडीची प्राइस पाहू शकता मित्रांनो. शेट कोणाचे आपले का? कुठून आले बाजारला?
बाजारात घर आणले घरगुती.
बर, अं, म्हणजे कुठल्या जातीचे ती?
पंढरपूर.
पंढरपुरी. किती महिन्याचे?
ते आहे वर्षी
एक वर्षाची. म्हणजे का काय सांगितलं किंमत त्याची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. काय व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल का? होईल. अं, नाव नाव आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नाही.
नाही. नाव कुठलं?
बोहळ.
नाव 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 बर, मोबाईलच्यात मित्रांनो पाहू शकता.
बबन बाबर.
काय सांगितलं किंमत? वीस हजार.
हा पंचेचाळीस बघा.
पंचवीस. मित्रांनो पाहू शकता पंचवीस हजार त्यांनी किंमत सांगितलेली आहे. मोबाईल नंबर त्याच्याकडे नाहीये. हे बघा, पहा, अतिशय चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे आपण पाहतोय. आपले का? नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठून आले बाजारला?
हा शिरपावली.
बाजारला कुठून आले? अं, काय सांगितली किंमत?
सांगितले पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. अं, जातीवर कुठले?
पंढरपूर.
पंढरपूर आहे. अं, खाली झाले का?
हा रेडी आहे.
रेडे खाल्ले. किती दिवस झाले खाली होऊन?
सहावा दिवस आहे.
दुधावर कसे?
चार देते एका टायमाला.
एका टायमाला चार लिटर. अं, पंच्याहत्तर किंमत सांगितली. काय व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
होय, होणारच की त्याला.
होईल. म्हणजे अं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा
नाव आणि मोबाईल नंबर.
गौऱ्यार भीमराव डोले.
बर, मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी डबल एकोणसाठ
बर.
एकाहत्तर त्रेचाळीस.
एकाहत्तर त्रेचाळीस. मित्रांनो पाहू शकता पंढरपूर जातीचे चार चार लिटर the- सकाळ संध्याकाळ दूध देते. अं, खाली होऊन तिला दहा ते पंधरा दिवस झालेले आहे. खाली रेड येते पाहू शकता. पंच्याहत्तर हजार कि- त्यांनी किंमत सांगितलेली पाहिजे असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता.
आले की थांब थांब, त्या हाताने काढू दे. अगं दहा म्हशी आहे त्याच्या घरी. थांब. त्याच्या घरी दहा म्हशी आहेत आणि त्याला पिळा येत नाही. दहा
एका ताराचं काढू नका.
काय लगा? अरे तूच तू बघ सगळं.
हो शेठ नमस्कार. नमस्कार. झालं का सौदा?
झाला सौदा.
कितला दिले?
मी दिले सहासष्ट ला.
सहासष्टला. कोणी घेतलेले?
ते
शेठ कुठून आले बाजारला?
कृष्णा कित्तूरवाला. कृष्णा कित्तूर, अथणी, अथणी तालुका.
कृष्ण. बर, काय म्हणतो बाजारात सांगोला बाजार?
बाजार चांगला आहे की.
हं. कितला घेतली? कितला घेतली?
सहासष्टला.
सहासष्टला. मतलब कहाँ से हो तुम? कहाँ से हो तुम? गांव कौन सा है?
गाव कृष्णा कित्तूर.
कृष्णा. हिंदी आती है क्या?
ए, तुझा गाव सांग रे, हिंदी बोल के.
कि, कितने कितने में लिया?
ए, मराठी ह्याच्याकडे ह्याच्याकडे करा.
तुम्हाला येते का? कितला घेतलेलं आहे?
पहिला येतं.
पहिल्या वेताचे का?
ए, सहासष्ट ला रे बाबा.
सहासष्ट हजार रुपयाला. दातावर कसे येते?
चौशे आहे.
चौशे.
चार जात.
तुम्ही मोबाईल नंबर सांगा. व्यापारी आहे का?
हा, या पर्यंत.
मोबाईल नंबर सांगा आपला.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो सात अठ्ठावीस पंचावन्न.
अठ्ठावीस पंचावन्न. जर शेतकऱ्याला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला. खात्रीशीर भेटतील चांगल्या.
खात्रीशीर भेट.
मित्रांनो, त्यांचा नंबर कॉन्टॅक्ट नंबर आहे. पहिल्या वर्ष त्याचा सौदा झालेला सहासष्ट हजार रुपये त्यांनी विकलेले, त्यांनी घेतलेले. धन्यवाद शेठ.